नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक बावीस मार्च दोन हजार चोवीसला तुरीचे जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे आहे. अमरावती बाजार समिती जात लाल, आवक चार हजार चारशे पंच्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार सातशे, जास्तीत जास्त दर दहा हजार दोनशे सव्वीस आणि सर्वसाधारण दर नऊ हजार नऊशे त्रेसष्ट रुपये प्रति क्विंटल. लातूर बाजार समिती जात लाल, आवक एक हजार पाचशे एकसष्ट क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार पाचशे, जास्तीत जास्त दर दहा हजार चारशे चौतीस आणि सर्वसाधारण दर दहा हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लाल, आवक तीनशे एकाहत्तर क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार दोनशे, जास्तीत जास्त दर दहा हजार दोनशे चाळीस आणि सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे वीस रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात लाल, आवक सोळा क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार शंभर, जास्तीत जास्त दर नऊ हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लाल, आवक एक हजार तीनशे अठ्ठावीस क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार चारशे, जास्तीत जास्त दर दहा हजार सातशे पन्नास आणि सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लाल, आवक वीस क्विंटल, कमीत कमी दर सात हजार आठशे पाच, जास्तीत जास्त दर आठ हजार नऊशे ऐंशी आणि सर्वसाधारण दर आठ हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात पांढरा, आवक चारशे चार क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार, जास्तीत जास्त दर दहा हजार आणि सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे पंच्याहत्तर क्विंटल. जालना बाजार समिती जात लाल, आवक दोनशे चौऱ्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर एक हजार नऊशे पन्नास, जास्तीत जास्त दर दोन हजार एकशे पन्नास आणि सर्वसाधारण दर दोन हजार पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज तुरीची सर्वात जास्त आलेली आवक पुढील बाजार समितीमध्ये आहे. अमरावती बाजार समिती आवक चार हजार चारशे पंच्याण्णव क्विंटल, लातूर बाजार समिती आवक एक हजार पाचशे एकसष्ट क्विंटल, मलकापूर बाजार समिती आवक एक हजार चारशे पंच्याऐंशी क्विंटल, कारंजा बाजार समिती आवक एक हजार चारशे क्विंटल आणि अकोला बाजार समिती आवक एक हजार तीनशे अठ्ठावीस क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक एकवीस मार्च दोन हजार चोवीसला एकूण आवक होती बारा हजार पाचशे सत्तावीस क्विंटल आणि या दिनांक बावीस मार्च दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे पंधरा हजार नऊशे चोवीस क्विंटल, म्हणजे इथे तीन हजार तीनशे सत्त्याण्णव क्विंटलने आवक वाढलेली आपल्याला पाहायला मिळतं. जर मित्रांनो आपण दराचा विचार केला तर दिनांक एकवीस मार्च दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा दहा हजार चारशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक बावीस मार्च दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा दहा हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे दोनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला कमी आलेला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.